अटलांटिक महासागरात एक असा भाग आहे ज्याबद्दल वर्षानुवर्षे एकच प्रश्न विचारला जातो, Bermuda Triangle खरंच धोकादायक आहे का? काही जहाजे गायब झाली, काही विमाने परत आलीच नाहीत आणि त्यामुळे या भागाला रहस्यमय त्रिकोण असं नाव मिळालं. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अफवा बाजूला ठेवून विज्ञान, तथ्य आणि अधिकृत माहिती पाहणार आहोत. जहाजे, विमाने का हरवली? नासा आणि वैज्ञानिक याबद्दल काय सांगतात? आजही हा भाग वापरात आहे का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी तुम्हाला कळेल की Bermuda Triangle खरंच रहस्य आहे की फक्त गैरसमज. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आम्ही नेहमीच अंतराळ, विज्ञान, संशोधन यावर मराठीमध्ये माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. Bermuda Triangle म्हणजे काय? Bermuda Triangle हा अटलांटिक महासागरातील एक विशिष्ट भाग आहे, जो साधारणपणे मियामी, बर्मुडा आणि प्युर्टो रिको या तीन ठिकाणादरम्यान मानला जातो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा भाग कोणत्याही अधिकृत नकाशावर धोकादायक क्षेत्र म्हणून नोंदवला गेलेला नाही. तरीही इतिहासात इथून जाताना काही अपघात घडले आणि तिथूनच रहस्यांची सुरुवात झाली. जहाजे का हरवली याची वैज्ञानिक कारणे. सर्वप्रथम पाहूया जहाजे का अडचणीत आली. पहिलं कारण म्हणजे अचानक बदलणारं हवामान. या भागात वादळ, प्रचंड वारे आणि उंच लाटा खूप पटकन तयार होतात. दुसरं कारण गल्फ स्ट्रीम नावाचा प्रचंड वेगवान समुद्री प्रवाह. जर जहाजांचं नियंत्रण सुटलं तर हा प्रवाह ते जहाज काही तासात खूप लांब नेऊन टाकू शकतात. तिसरं कारण नॅव्हिगेशनमधील मानवी चुका. पूर्वी जीपीएस हा नव्हता. कंपास आणि नकाशांवरच पूर्ण अवलंबून राहावं लागायचं. थोडीशी चूक मोठा अपघात घडवू शकत होती. विमाने काय गायब झाली? आता विमाने का हरवली हे समजून घेऊया. या भागात हवेचे प्रवाह, एअर करंट्स अचानक बदलतात. यामुळे लहान विमानं स्थैर्य गमावू शकतात. काही वेळा ढग आणि पावसामुळे दृश्यता शून्यावर जाते. पायलटला दिशा समजेनाशी होते. तिसरं महत्त्वाचं कारण मानवी चूक आणि तांत्रिक बिघाड. जुनी विमानं, मर्यादित इंधन आणि चुकीचे निर्णय हे सगळं एकत्र आल्यावर अपघात होण्याची शक्यता वाढते. मॅग्नेटिक कंपास थेरी, खरंच कंपास इथे गोंधळतो का? बऱ्याच लोकांचा असा दावा आहे की Bermuda Triangle मध्ये कंपास फिरायला लागतो, गोलाकार फिरायला लागतो, कुठलीच दिशा दाखवत नाही. वैज्ञानिक सांगतात पृथ्वीवर काही ठिकाणी मॅग्नेटिक व्हेरिएशन असते, म्हणजेच ट्रू नॉर्थ आणि मॅग्नेटिक नॉर्थ या थोडा फरक. हा फरक फक्त Bermuda Triangle मध्येच आहे असं नाहीये, तर पृथ्वीवर अनेक भागात हे असे आढळून येते. प्रशिक्षित नॅव्हिगेटर हा फरक लक्षात घेऊनच प्रवास करतात. म्हणूनच हे कारण एकटं रहस्य सिद्ध करत नाही. नासा आणि वैज्ञानिक काय सांगतात? सर्वात महत्त्वाचा मुद्दा, नासा आणि वैज्ञानिक संस्थांचा निष्कर्ष याबद्दल काय आहे? नासाच्या मते Bermuda Triangle मध्ये कोणतीही अलौकिक शक्ती नाही. ते म्हणतात की इथले अपघात पूर्णपणे नैसर्गिक कारणांमुळे घडलेले आहेत. हवामान, समुद्री प्रवाह, आणि मानवी चुका हेच याचे मुख्य घटक आहे. वैज्ञानिक अभ्यासात असं कुठेही सिद्ध झालेलं नाही की इथे वेगळे नियम लागू होतात. जर तुम्हाला अशाच विज्ञानावर आधारित माहिती मराठीत हवी असेल तर Marathi Info चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि घंटी दाबायला विसरू नका. तर आजही Bermuda Triangle वापरात आहे का, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. उत्तर आहे होय, वापरात आहे. आजही दररोज शेकडो जहाजे आणि विमाने बर्मुडा ट्रायंगलमधून सुरक्षितपणे प्रवास करतात. आधुनिक काळात आता G P S, satellite navigation, weather forecasting खूप प्रगत झाले आहे. म्हणूनच आज या भागातून जाणं इतर समुद्री मार्गाने इतकं सुरक्षित मानलं जातं. रहस्य हे वाढलं कसं? मग प्रश्न येतो, जर सगळं विज्ञानानुसार आहे तर रहस्य इतकं प्रसिद्ध कसं झालं? उत्तर आहे पुस्तक, चित्रपट आणि सनसनाटी कथा. काही लेखकांनी अतिशयोक्तपूर्ण कथा इथे याबद्दल लिहिल्या. माध्यमांनी देखील त्या गोष्टी अधिक रंगवून दाखवल्या आणि हळूहळू एक नैसर्गिक भाग रहस्यमय त्रिकोण बनला. तर अंतिम निष्कर्ष असा, Bermuda Triangle हे रहस्य नाही तर गैरसमज आहे. जहाजे, विमाने नैसर्गिक कारणामुळे आणि मानवी चुकांमुळे अडचणीत आली. विज्ञान, नासा आणि आधुनिक तंत्रज्ञान या सगळ्यांनी हे स्पष्ट केलं आहे. ज्ञान आणि अफवा यामधला हा फरक समजून घेणे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि वेगळा वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच विज्ञान, भूगोल, अंतराळ आणि तथ्यांवर आधारित मराठी माहितीकरिता Marathi Info चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला Bermuda Triangle बद्दल काय वाटतं, तुमचं याबद्दल काय मत आहे. धन्यवाद.